हरिदास भगवानराव सोमवंशी, गोदावरी कनिष्ठ महाविद्यालय, औरंगाबाद या ठिकाणी कनिष्ठ प्राध्यापक म्हणून मी कार्यरत आहे. विद्यापीठाच्या उत्कर्ष पॅनलमधून मी खुल्या गटातून उमेदवारी दाखल केलेली आहे. कैलासवासी वसंतराव काळेसाहेब यांच्या प्रेरणेतून आमचे प्रेरणास्थान पदवीधर आमदार सतीशजी चव्हाण साहेब आणि शिक्षक आमदार विक्रम काळेसाहेब यांच्या प्रेरणेतून आम्ही हे उत्कर्ष पॅनल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठामध्ये चालवत असतो. खऱ्या अर्थानं पाहिलं तर उत्कर्ष पॅनलनं ज्या पद्धतीनं मागील 20-25 वर्षापासून विद्यार्थ्यांसाठी कार्य केलेलं आहे, त्या कार्याच्या जोरावर यापुढेही उत्कर्ष पॅनलच्या माध्यमातून जे आमदार सतीश चव्हाण साहेब आणि आमदार विक्रम काळे साहेब यांनी ज्यांना उमेदवारी दिलेल्या आहेत, ते उमेदवारसुद्धा त्याच ध्येयानं प्रेरित होऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यापीठातील गुणवत्ता कशी वाढली जाईल, विद्यार्थ्याचे प्रश्न कसे निकाली काढले जातील, यासाठी हा उत्कर्ष पॅनल कार्यरत असेल आणि कटिबद्ध असेल, अशी या ठिकाणी मी ग्वाही देतो. आणि यापुढे आपण सर्वांनी उत्कर्ष पॅनलच्या पाठीशी उभं राहावं, त्यांना शक्ती द्यावी, अशी मी सर्व मतदारांना विनंती करतो.